आमचे कोळीस्वामी देव, आमचे बिरुसिद्ध महाराज, काळ भैरवनाथाचा अवतार बिरुसिद्ध महाराज, हे आमचे घोड्यावरचे देव आहे. आणि आमची कोळस्वामी देवी मरगुबाई दुर्गुबाई, हे आमची पयडी आहे गावाची, आमची रेणुका देवीची काळूबाई आहे रेणुका देवी, ही मुंब्रा देवी माता आहे. त्याच्यानंतर म भरपूर असे देवांचे फोटो आहे. आमचे गुरु आहेत गोरक्षनाथ महाराज, हे आमचे नवनाथ महाराज, बाळूमामा, बिरुसिद्ध महाराज, नारायण देवा, लक्ष्मी देवी, श्रीराम आहेत, विष्णू महाराज आहे. असे भरपूर देव आहेत. म्हणजे समजा एक तर छत्तीस कोटी देवच आहे आमच्या इथं. मारुतीराय आहे आमचे. हे आमचे पाहुणे आलेले आहेत, आमचे आजे आजे नार्वे, आमचे काका आहेत, मामा आहेत, दोन्ही बाजूनी नाते. त्यांची मुलगी पण आलेली आहे. तुझं नाव काय आहे का सांग? फॅमिली काय?
युगंतिका.
युगांतिका पण आलेली आहे. त्यांची मम्मी सध्या आली नाही, घरी थोडंसं काम आहे म्हणून ते थांबले आहेत. तर चला आपल्या नवीन घरी आपण जाऊया. आमचे वडील जरा थोडं अजून पूजा बिजा करत बसले आहेत. तर चला आपण हे आपलं दुसरं एक घर घेतलेलं आहे. इथं जागा काय माहिती का, आमच्या इथं खूप कमी जागा होते, पाहुणे बिवणे येतात, कुठं बसा उठायला जागा नाही. पूर्ण तुम्ही चौघ बाजूने बघू शकता. सर्वीकर सर्वीकर जिकडे तिकडे बघचे ना सामान सामानच आहे बघा, सामान सामानच आहे. जिथं तिकडे बघचे ना पसारा पसाराच आहे. जागा खूप कमी पडते, त्याच्यामुळे चला आता आपण नवीन घरी जाऊया. शेजारीच आहे, लांब नाही लय, बाजूलाच आहे. चला मग तिकडे आपण जाऊया आज. आता आपण निघूया आपल्या नवीन घरामध्ये, म्हणजे भाड्याचं घेतलंय आपण का स्वतःच नाही. चला मग तिकडे जाऊया. आता कसं श्रावण महिना चालू आहे, श्रावण महिन्याचा दुसरा दिवस आहे, म्हणजे दुसरा हप्ता आहे, श्रावण महिन्याचा दुसरा हप्ता आहे. तर आता कसं आम्हाला नात नात जेवण हे करायला लागते. तर चला आपण पहिले तिथं जाऊया, नंतरच बोलूया काय काय नाही. बघा येता येता आहे ना बाजूला चाललेलं आहे, शेजारीच आहे, लांब नाही, खाली दोन पाऊल टाकलं तर नवी- आपण नवीन घरामध्ये आपल्या आलो. चला आता जेवण ते घेऊया. नवीन घर इथं श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, त्यांची सुद्धा पूजा बिजा झालेली आहे. हे बघू शकताय शेजारी आहे. थोडंसं जागा आम्हाला काही लय छोटी पडते ना, त्याच्यामुळे आम्ही हे या साईडला घेतलेलं आहे आता. ते इथं कसे पाहुणे रावळे आले तर बसू शकता, उठू शकता. या साईडला आपल्याला आता गणपती बाप्पा, जसं काय म्हणतात आता गणपती, या साईडला गणपती बाप्पाचं आपल्याला सर्व डेकोरेशन ते करायचं आहे. या साईडलाच बसवणार आहे. ते हे कसं श्रावण महिन्यामध्ये जे नाच जेवण आम्हाला करायला लागते, असे म्हणजे दोन म्हणा पाच म्हणा. तर आता आता आपण गोड निवदाचं झाल्यात, पोळ्या बिया त्यांनी झाल्यात, गोळ्याने त्यांनी काय सर्व तयार भजी बिजी बी केलेली आहे. तर नाच जेवण आपल्याला करायला लागते याच्यामध्ये. तर आता चला मग आता जेवायला बसूया आपण.
प्रसाद आता आलेला आहे देवाचा. हे देवाला आमच्या पहिले लागते प्रसाद आता म्हणून द्यायला लागला. आता जेवायला सर्वजण घेणार देवाचं नाव आणि बसा मग आता जेवायला. मी पण सध्या जेवायला घेतो आता सध्या. मला पण रिक्षावर जायला वेळ झालेला आहे आता, उशीर म्हणजे खूप झालेला आहे. फटाफट घेऊया आणि चला चला आदेश आदेश. चला मग आता जेवायला घेतो मी पण, बसतो आता, जेवल्यानंतर भेटूया आता आपण. आपल्याला आहे ना असंच आहे ना, म्हणजे श्रावण महिन्यामध्ये आमचं कसं असतंय का आपलं पाच डवरी हे असं ना घरी गोड प्रसाद बिरसाद बनवतो, पोळ्या बिळ्या ते पाच म्हणा दोन म्हणा. आता कोणाला वेळ नसतं तर मग त्या हिशोबाने कसे लोक लोक आमच्या ह्याच्या म्हणजे जे आजूबाजूला जेवढी जे आमची माणसं जी राहणारे आहेत ना ते लोक, ते कसं प्रत्येक लोकांच्या घरी पहिला श्रावण किंवा दुसऱ्या श्रावणामध्ये, तिसरा तर नाही, नाही तर डायरेक्ट चौथ्या ह्याच्यात मग माणसं भेटत नाही. मग काय करतो प्रत्येक ह्याच्यामध्ये दोन दोन माणसं आम्ही असं गोड जेवण बिवण कतेन करून हे करत असतो. तर प्रत्येक वर्षी आम्हाला असं करायला लागते ते त्याच्यामध्ये. बस हे छोटं मोठं काय आपलं जे पहिल्यापासून चालत आले ते आपल्याला करायला लागते. तर असंच असते आपलं. चला मग आता आपण काही आता तर उशीर खूप मला झालेला आहे, बघू शकता का मागं सात वाजायला आलेले आहेत, दिसलं का नाही? या बघा साडेसात व्हायला आले आहेत. तर आता डायरेक्ट मला जायचं रिक्षावर, रिक्षावर जायला खूप उशीर झालेला आहे. आता मी निघतो. तर गेलतो डीमार्टला तीन गेलतो, उशीर झाला, संध्याकाळ झाली. आणि याच्यामध्ये काय होते मित्रांनो, व्हिडिओ पण आहे ना आपले जास्त करून काय होते तसं खूप टाईम लागतो त्याला. सोळा बेडाचं म्हणलं ना नेट बीट तेन सिलो बिलो तेन पोस्ट करायला व्हिडिओ म्हणजे आपल्या हे करा डाउनलोड तेन व्हायला खूप उशीर होत असतो. तर चला मग आता फटाफट आता मी जातो धंद्यावर. सर्वांना वापस जय हिंद, जय महाराष्ट्र. चला बाय बाय.